घोडा आडवा आल्याने दुचाकी घसरून महिला ठार, काळाचा घाला. साने गुरुजी वसाहत येथील इस्कॉन मंदिरात दर्शनासाठी जात असताना घोडा आडवा आल्याने दुचाकी घसरून झालेल्या अपघातात शोभा सदानंद शिपुरे, वय वर्ष 53, राहणार ममदापूर, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव या गंभीर जखमी झाल्या होत्या. CPRमध्ये दाखल केल्यानंतर उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केलं. हा अपघात सोमवारी दिनांक 23 सायंकाळी मोरेवाडी ते RK नगर रोडवर जिजामाता सांस्कृतिक हॉलजवळ झाला.
शोभा शिपुरे या मुलगा ओंकार यांच्यासोबत दुचाकीवरून साने गुरुजी वसाहत येथील इस्कॉन मंदिरात दर्शनासाठी निघाले होत्या. RK नगर येथील जिजामाता सांस्कृतिक हॉलजवळ अचानक त्यांच्या दुचाकीच्या आडवा घोडा आला. यावेळी दुचाकी घसरून झालेल्या अपघातात त्या रस्त्यावर पडल्या. परिसरातील नागरिकांच्या मदतीने मुलाने त्यांना गंभीर जखमी अवस्थेत CPRमध्ये दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केलं. रात्री उशिरा या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली. त्यांच्या पश्चात पती, मुलगा, मुलगी असा परिवार आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.